भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅली. पुष्पवती पवार यांच्या प्रचार कार्यालयापासून ढोल ताशांच्या गजरात जोरदार सुरुवात. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रचार मोहिमेला वेग आला असून प्रभागातील भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामदास एकनाथ मेदगे तसेच पक्षप्रणीत उमेदवार पुष्पवती यशवंत पवार व इतर दोन उमेदवार यांच्या प्रचारार्थ ही रॅली पुष्पवती यशवंत पवार यांच्या जाधव संकुल येथील प्रचार कार्यालयापासून ढोल ताशांच्या गजरात आणि असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आली. ही प्रचार रॅली जाधव संकुल board, Genagar, Patil park, Balaji park, MHADA colony, Ashirwad Nagar, Virar संकुल, संजीवनगर या भागातून मार्गक्रमण करत पुढे चुंचाडे गावातील मारुती मंदिर येथे समारोप करण्यात आला. रॅली दरम्यान तरुण व तडफदार उमेदवार रामदास मेदगे तसेच यशवंत पवार आणि पुष्पवती पवार यांनी जनहिताची अनेक विकास कामे केल्याचा उल्लेख नागरिकांकडून करण्यात आला. आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देत विविध समाजोपयोगी कामे झाल्याने या प्रचार रॅलीला नागरिकांचा भरभरून पाठिंबा मिळाल्याचे चित्र दिसून आले. जय श्रीराम, रामदास भाऊ आगे बढो, पुष्पावतीताई आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. कामगार वस्तीचा परिसर असल्याने शनिवारी साप्ताहिक सुट्टीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने कामगार वर्ग उपस्थित होता. उमेदवारांनी घराघरात जाऊन नागरिकांच्या भेटी घेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांना पाठिंब्याचे आवाहन केले. या भव्य प्रचार रॅलीमुळे प्रभागात भाजप उमेदवारांना वाढता जनसमर्थन मिळत असल्याचे स्पष्ट झाले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.